आज अंड्याचा अगदी वेगळा प्रकार आपण बनवणार आहोत. प्रत्येक वेळी अंड्याची एकाच प्रकारची भाजी बनवून किंवा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे ही अंड्याची एक वेगळी मस्त अशी भाजी बनवून बघा. अगदी कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळात ती बनते, बनवायला सोपी आहे, रुचकर आहे, मस्त लागतं. आणि एखाद्या संडेला असं वेगळं काही खायची इच्छा झाली, काहीतरी वेगळं अशी बनवायची इच्छा झाली तर अशा प्रकारे ही अंड्याची भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्याकरता मी गॅसवर ठेवली आहे कढई, त्यात घातलेत खडे मसाले. तेल गरम करायचं आणि खडे मसाले घातले. मिरे आहेत, लवंग आहे, चक्री फूल आणि एक वेलची आहे. नंतर आपण त्यात घालायचं एक छोटे चमचा जिरा. जिरा छान असं तडतडलं की एक मोठा कांदा किंवा मीडियम साईजचे 2 कांदे आपण बारीक करून घालायचे. कांदे छान मस्त असे बारीक करून घ्यायचे. कांदा आता आपण गुलाबी रंगावर मस्त असं परतून घ्यायचा, गॅस वाढवून घ्यायचा कांदा परतताना. तर इथे कांदा मी छान असा गुलाबी रंगावर परतलेला आहे. नंतर त्यात 1 ते 2 चमचे आपण आलं लसणाची पेस्ट घातली. अगदी कमीत कमी साईज आपल्याला हे बनवायचं आहे. तर ही आलं लसणाची पेस्ट आपण छान अशी परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. याचा जो कच्चेपणा आहे, याची जी कच्ची स्मेल आहे ती सर्व निघून जाईल. नंतर आपण त्यात घालायच्या हिरव्या मिरच्या. तर 2-3 हिरव्या मिरच्या मी बारीक करून घातलेल्या आहेत, त्यासुद्धा काही सेकंद आपण परतून घेऊया. आणि तुम्ही कांद्याचा रंग बघू शकता, गुलाबी रंगावर कांदा आपल्याला परतायचा आहे, खूप डार्क कलरमध्ये कांदा आपल्याला परतायचा नाही आहे. नंतर मी त्यात घातले लाल तिखट आणि हळद. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, कारण आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. नंतर हे आपण मिक्स करून घ्यायचं, गॅस कमी करायची, म्हणजे आपलं जे लाल तिखट आहे ते करपणार नाही. आणि काही सेकंद आपण हे फिरून घेऊया. नंतर मी त्यात घेतला एक मोठा टमाटर आणि आता हा टमाटर आपण मिक्स करून घ्यायचा बाकी सर्व मसाल्यांसोबत, कांदा आलं लसणासोबत. थोडं त्यात पाणी घालायचं आपण, पाणी घालून परत हे एकदा आपण मिक्स करून घेऊया. आणि नंतर आपण यावर झाकण ठेवायचं आणि कांदा छान मस्त नरम होईस्तोवर आपण हा छान असा शिजवून घ्यायचा. गॅस मीडियम ठेवायची. तर 2 ते 3 मिनटं मी छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि टमाटर तुम्ही बघू शकता छान मस्त असा नरम झालेला आहे. एकदा आपण मिक्स करून घेऊया. नंतर मी त्यात घातलं आहे अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर, अर्धा छोटा चम्मच मी घातला आहे धणे पावडर आणि नंतर मी त्यात घातलं आहे 1 ते 1.5 चमचा मटण मसाला. हा मसाला तुम्ही नक्की वापरा, याने आपल्या ह्या अंड्याच्या भाजीला खूप मस्त अशी चव येईल. नंतर थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून मिक्स करायचं आणि नंतर आपण हे झाकून ठेवायचं आणि परत छान 2 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. जर मटण मसाला नको हवं असेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरीही चालेल, पण मटण मसाला नक्की वापरा, खूप छान टेस्ट येते भाजीला. तर इथे मसाला आपला अगदी परफेक्ट झालेला आहे, तेल कडेने सुटायला लागलेला आहे, टमाटरसुद्धा छान असे नरम झालेले आहेत. नंतर मी त्यात घातले थोडीशी कसुरी मेथी कसुरी मेथी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण यात घालूया पाणी. तर साधारण 1.25 ग्लास पाणी घालायचं, थोडं पाणी जास्त घालायचं आपण याला. पाणी घालून नंतर त्यात मीठ घालायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि या पाण्याला मस्त अशी एक उकळी काढायची. तर याला छान उकळी येते तोवर आपण एक दुसरं काम करून घेऊया. मी एक छोटा बाउल घेतला आहे, त्यात घेतलेत अंडे. तर एकूण मी 5 अंडी घेतलेली आहेत. तुम्ही अंड्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. नंतर त्यात घालायचं थोडंसं मीठ आणि नंतर एक काट्याचा चम्मच घ्यायचा आणि हे छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे याचे काही लम्स राहणार नाही. मस्त असं फेटून घ्यायचं काही सेकंदाकरता. गॅसवर ठेवलं आहे मी एक पॅन, त्यात घालायचं एक चमचाभर तेल. तेल पॅनमध्ये मस्त असं पसरून घ्यायचं आणि नंतर आपण जे अंडे फेटून घेतले ते घालायचे पॅनमध्ये. गॅस मिडियम ठेवायचा, गॅस वाढवून ठेवायचा नाही. आणि नंतर हे चमच्याने आपण फिरवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायची आणि हे जसं जसं घट्ट होतं तसं तसं आपण हे फिरवत राहायचं. म्हणजे एकंदरीत आपल्याला याचं एक पूर्ण आमलेट करायचं आहे आणि आमलेट झाल्यानंतर आपण हे छान असं फोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे मी छान मस्त असं फोडून घेतलेलं आहे. याचे छान असे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता अगदी पनीरसारखे छोटे छोटे छान मस्त असे याचे तुकडे झालेले आहेत. आणि असेच करायचे. आणि इथे आपल्याला पाण्यालासुद्धा आपण जो कट बनवला त्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त बॉईल झालेलं आहे. आणि यात आता आपण जे अंडे बनवले होते, अंड्याचे जे आमलेट बनवलं होतं, जे तोडून घेतलेलं होतं ते आपण यात ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं मस्त. सुरुवातीला पाणी थोडंसं आपण जास्त घालून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी 2 ते 3 मिनिट किंवा जास्तीत जास्त 4 मिनिट आपण मस्त अशी शिजवून घेऊया. तर 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. वरनं थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आपली ही अंड्याची भाजी झालेली आहे. भाकरीसोबत खूप मस्त लागतं आणि नसेल चपाती भाकरी खायची असेल तर तुम्ही ब्रेडसोबत किंवा पावसोबतसुद्धा खूप मस्त लागतं ही भाजी आणि झटपट होते, खूप वेळ लागत नाही. अगदी कमीत कमी साहित्यात कमीत कमी मसाल्यात आपण ही भाजी बनवलेली आहे. आणि रोजच्या भाज्या ज्या आपल्या असतात त्या कधीही कमीत कमी मसाल्यातच आपण बनवायच्या. तर इथे मस्त आपली अंड्याची भाजी, अगदी वेगळी अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा.